Shri Swami Samarth. मित्रांनो, फक्त 21 दिवस घरात कापूर जाळा. हो, फक्त 21 दिवस तुम्हाला तुमच्या घरात कापूर जाळायचा आहे. या कापूर जाळल्यामुळे तुमच्या घरातली सगळी वाईट शक्ती, कोणाची नजर असेल तर ती नजर, कोणी बाधा केली असेल तर ती बाधा, काही दोष असतील तर ते दोष, सगळं काही दूर होईल आणि घरात प्रसन्नता, समाधानी वातावरण, शांततेचं वातावरण, आनंदी वातावरण, आरोग्यदायी वातावरण निर्माण होईल. 21 दिवस कापूर जाळल्याने आपल्या घरातले वातावरण शुद्ध होते. आपल्या घरात सुद्धा एक वातावरण असते. तसे तर दोन प्रकारचे वातावरण असते, सकारात्मक आणि नकारात्मक. जर आपल्या घरात नकारात्मकता असेल तर मग घरात चिडचिड, कटकटी, भांडणं, वादविवाद, पैशाचं न टिकणं किंवा आजार हे सुरू राहतील. आणि सकारात्मकता असेल तर तिथे आनंदी वातावरण, समाधानी, शांतता आणि त्यानंतर सगळ्यांचे आरोग्य उत्तम राहील. तर यासाठीच आजचा हा उपाय तुम्ही 21 दिवस करायचा आहे. 21 दिवस दररोज संध्याकाळी 6:30 किंवा 7 वाजेच्या दरम्यान जेव्हा आपण घरात देवपूजा करतो त्यावेळेस करायचा आहे. एकूण 21 दिवस करायचा. मध्ये काही अडचण, काही समस्या, सुतक आलं तर ते तेवढे दिवस सोडून द्यायचं आणि येणारे पुढचे दिवस मोजायचे. असा पूर्ण 21 दिवस तुम्हाला हा उपाय, हा तोडगा, हे काम करायचं आहे. यासाठी तुम्ही पूजेचे कापूर असतात ते आणायचे आहे. एखादी मोठी डब्बी घेऊन ठेवून द्यायची आणि त्यानंतर दररोज संध्याकाळी एखादी पंती, दिवा किंवा एखादी वाटी तुम्हाला घ्यायची आहे. त्यामध्ये चिमूटभर तांदूळ टाकायचे, चिमूटभर तांदूळ टाकायचे आणि 1-2 वळी कापुराची ठेवायची. 1-2 वळी कापुराची ठेवल्यानंतर तो कापूर तुम्हाला पेटवायचा आहे. कापूर पेटवल्यानंतर तो कापूर पूर्णतः पेटू द्यायचा आणि जमलं तर तुम्ही भीमसेनी कापूर आणता आला तर भीमसेनी कापूर आणा किंवा शुद्ध कापूर आणा आणि हा कापूर दररोज संध्याकाळी पेटवा. कापूर पेटवल्याने कापूरमध्ये अशी दैवीय शक्ती असते की ज्याने नकारात्मकता, वाईट शक्ती नष्ट होते. कोणाची नजर असेल तर ती नजर उतरते, काही बाधा असतील तर त्या बाधा संपतात, काही दोष झालेले असतील तर ते दोष सुद्धा नष्ट होतात. काही करायचे नाही, कोणता मंत्र नाही, कोणता उपाय, कोणता तोडगा नाही. फक्त देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला 1-2 वळी कापुराची साईडला किंवा देवघरातच जाळायची आहे. बस एवढा उपाय तुम्हाला दररोज 21 दिवसापर्यंत करायचा आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.